नियोजन समितीची बैठक बऱ्याच दिवसांना आज होते, शेवटची बैठक आहे आज. अनेक प्रश्न आहेत, अ, निधींची आवश्यकता अनेक अ, कामांसाठी आहे, कशा पद्धतीने होणार आहे?
नाही, आता आपल्याला माहिती आहे की आता ऑक्टोबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. आता नियमाप्रमाणे चार महिन्यांनी, तीन महिन्यांनी एक जिल्हा नियोजन मंडळाची बैठक घ्यावी असा नियोजन विभागाचे आदेश आहेत. त्याप्रमाणे या वर्षीचं नियत व्यय खर्च करण्यासाठी आपली जिल्हा नियोजन मंडळाची आज सभा आहे. आता जिल्ह्यात अनेक प्रश्न आहेत, त्याला निधीची फार मोठी गरज आहे. आता जे या वर्षीचा नियत व्यय जेवढा असेल आणि उपलब्ध निधी असेल त्याप्रमाणे अतिशय चांगली कामं मार्गी लावण्याचा आमचा प्रयत्न राहील.
अ, जलजीवनची कामं मोठ्या प्रमाणात जिल्ह्यामध्ये झालेली आहेत, होत आहेत. त्यासाठी जे रस्ते उकरलेले आहेत त्या रस्त्याच्या डांबरीकरणाचा एक प्रश्न आहे, त्यासाठी मोठ्या प्रमाणावर निधी लागणार आहे. मात्र विरोधी आमदारांकडून अ, हे केलं जाते की म्हणावा तसा निधी अ, विरोधी आमदारांना दिला जात नाही आहे. त्यासाठी
नाही, परवाच माझी जिल्हा परिषदेमध्ये मी स्वतः गेलो होतो. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, पाणी पुरवठ्याचे कार्यकारी अभियंता आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे मुख्य अभियंता यांची बैठक झाली. जे जे रस्ते जलजीवनसाठी उकरलेले आहेत त्यासाठी तेवढ्या रुंदी आणि लांबीबाबत डांबरीकरणाची व्यवस्था या त्यांनी इस्टिमेटमध्ये केलेली आहे. जी केलेली नाही ती पुरवणी आराखड्यात करण्यासाठी त्यांनी केलेलं आहे. आणि परवाच गुलाबराव पाटील पाणीपुरवठा मंत्री यांनी विधानसभेत याचं उत्तर दिलं की या रस्त्यासाठी आम्ही योग्य तो निधीची तरतूद करू.
अ, विशाळगडाच्या अतिक्रमणाबाबत दुसऱ्या बाजूला काही अ, हिंदुत्ववादी संघटना उद्या अ, विशाळगडावर महाआरती अ, करण्याच्या तयारीमध्ये आहेत. तुम्ही अ, काय
मी जिल्हाधिकारी यांच्याकडे आत्ता याबद्दल माहिती घेतली. जिल्हाधिकारी म्हणले की ही पुरातत्व खात्याच्या नावावर ही जागा आहे आणि न्यायालयाचा काहीतरी स्थगिती आहे. आता हे लवकरात लवकर स्थगिती उठवावी आणि याबाबतची सुनावणी घ्यावी अशी विनंती ई जी पीने आमच्या ॲडव्होकेट जनरलनी केलेली आहे, पुरातत्व खात्याने केलेली आहे. मला वाटतं लवकरात लवकर निर्णय होण्यासाठी सुनावणी जर झाली तर लवकरात लवकर निर्णय होईल.
पैसे मंजूर झालेले आहेत, पैसे मंजूर
मात्र विशाळ विशाळगडसाठी विशाळगडसाठी आलेला निधी हा दुसरीकडे वळवण्यात आला असा आरोप देखील होतोय.
नाही, त्याची त्याची मला काही माहिती नाही.
हिंदुत्ववादी संघटना यावरून आता कुठेतरी आक्रमण,
तुम्हाला करेक्ट माहिती घेऊन निधीच्या बाबत तुम्हाला मी माहिती देईन.
हिंदुत्ववादी संघटनांना काय आव्हान असणार आहे, कारण ज्या पद्धतीची भूमिका आता
आता आता हे न्यायप्रविष्ट बाब आहे, ते जर मला भेटले तर मी जिल्हाधिकारी समेत पुरातत्व खात्यासमेत त्यांची बैठक घेईन, त्यांना समजावून मी सांगेन. आता शेवटी न्यायप्रविष्ट असल्यानंतर आता ते अधिकाऱ्याची सुद्धा अडचण झालेली आहे.
रवींद्र वायकर यांना क्लीन चिट दिली महानगरपालिकेने जी तक्रार.
दुसरीकडे आता विरोधकांनी अ, त्या संदर्भात टीका करायला सुरुवात केलेली आहे.
कसं
रवींद्र वायकर, जोगेश्वरी भूखंडाचं प्रकरण होतं.
हां.
अच्छा अच्छा अच्छा. नाही, आता काय नसेल तर काय क्लीन चिटच मिळणार ना.
पण गैरसमजुतीतून अ, हा आरोप करण्यात आल्याचं महापालिकेच्या वतीने सांगण्यात आलं आहे.
आणि आणि संजय राऊत म्हणतात की आता दाऊद इब्राहिमलाच फक्त आता क्लीन चिट द्यायचे बाकी राहिले, सरकार सगळ्यांनाच क्लीन चिट.
ठीक आहे, त्याबद्दल उच्च न्यायालयात वगैरे न्यायालय आपल्याकडे आहेत, त्या पद्धतीने त्यांनी न्याय मागावा.
काँग्रेस स्वबळाचंही वाढतं एकनाथ
हे बघा, विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर सगळे पक्ष आपापल्या परीनं प्रयत्न करत असतात स्वबळावर करण्याचे. त्यामुळे जोपर्यंत निवडणुकी लागत नाहीत तोपर्यंत चित्र स्पष्ट होणार नाही.
विधान परिषदेची निवडणूक सध्या सुरू आहे, काय होईल वाटते, बिनविरोध होईल का निवडणूक?
अ, महायु खरं तर काल शेवटचा दिवस होता अर्ज माघारी घ्यायचा.
नाही, विधानसभेच्या निवडणुकीला आता राहिलेले आहेत, आता निवडणूक होईल आणि महायुतीचे सर्वच्या सर्व उमेदवार चांगल्या मताने निवडून येतील.
हां. ठाकरे गट किंवा अ, शरद पवारांच्या उमेदवाराला धोका बसेल असं महायुतीकडून सांगितलं जाते.
आता कोणतरी पराभव महायुती सगळे येणार म्हणजे कोणाचा पराभव त्यांचाच होणार ना,
महायुतीची मत हां.
जयंत पाटला जयंत पाटलांचा पराभव करण्यासाठी शिवसेनेने उमेदवार दिला असा आरोप तिथं होतोय.
ते सांगायला पाहिजे जरा. नाही, तो काय मला त्यांचा अंतर्गत प्रश्न नाही, परंतु पवार साहेबांचं उद्धव ठाकरेंनी ऐकलेलं दिसत नाही.
जिल्ह्यात खरं तर महा राज्यामध्ये त्यांनी जिल्ह्यामध्ये पाच ते सहा जागा आणि राज्यामध्ये पंधरा जागांची अ, मा- चाचपणी त्यांनी सुरू केलेली आहे.
ठीक, आता महायुतीचा नेतेमंडळी बसतील आणि निर्णय घेतील, कुठं त्यांच्या निवडणूक म्हणजे उमेदवार निवडून येतील तिथं देतील.
जर तशी हे झाली तर जागा आपण अ, सोडणार हा आहे का भाजप आणि राष्ट्रवादी एकूणच महायुती?
नाही, माझं मत काय की मेरिट हे शेवटी महत्त्वाचं आहे, निवडून येण्याची क्षमता. आता तिथं ते गा टाकून दिलं आणि नेतेमंडळाला पटलं तर होईल ते.
साहेब, पावसाळा सुरू झाला आहे, शहरात आणि जिल्ह्यात दुर्लक्ष केलं जाते.
मी कालच जिल्हा नियोजन मंडळाची पूर्व बैठक घेऊन सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या, जिथं जिथं महानगरपालिकेच्या हद्दीतील ग्रामीण भागातील रस्ते खड्डे मोजवण्याची सुरुवात झालेली आहे. मला आठ दिवसात सांगा खड्डे कुठं आहेत.
सर सर नवाब मलिक तर नवाब मलिक आपल्यासोबत नको अशी एक संघाची भूमिका आता अ, पाहायला मिळते. खरं तर काय नक्की अ, नवाब मलिकांच्या बाबत भूमिका असणार आहे?
नाही, ठीक आहे ना, ठीक आहे.
ते नाही, आम्ही ते विचारू शकत नाही.
आता त्याच वेळेला नवाब मलिक हे अजून कुठल्याही संघटनेत जोडले गेलेले नाही.
निवेदन दे.
ते भेटीसाठी, आपल्या कामासाठी, विधानसभेच्या कामासाठी ते भेटत असतात, त्यामुळे त्याबद्दल गैरसमज करून घेण्याची काही आवश्यकता नाही.
निवडणूक डोळ्यासमोर ठेवून क्रिकेटर्सना पैसे दिले गेले.
महाराज महाराज.
निवडणूक डोळ्यासमोर ठेवून क्रिकेटर्सना पैसे दिले गेले असा एक अ, आरोप आता विरोधकांकडून केला जातोय.
आता चार चार क्रिकेटर मुंबईतले आहेत, सतरा वर्षानं त्यांनी वर्ल्ड कप जिंकलेला आहे.
हा,
त्यांना पैसे दिले तर मग का दिले, नाही दिले तर का दिले नाहीत?
हा,
निवडणुका तोंडावर संपण्याचा काय संबंध आहे?
हा,
त्या खेळाडूनं मला सांगा, त्या सूर्यदेवनं जर कॅचच घ्यायला नसता काय झाले असते अवस्था?
हा.
तो मुंबईत आहे, रोहित शर्मा कॅप्टन मुंबईत आहे, त्याला काय अर्थ नाही. अशा गोष्टीला फारसं महत्त्व देण्याची आवश्यकता नाही.
पण पण याच्यावरनं संजय राऊत टीका करतात, हे सरकारच आता क्लीन बोर्ड करायची वेळ आली म्हणतात.
बीसीसीआय.
ते ठीक आहे ना, त्यांचं सकाळी रोज उठल्यानंतर त्यांना पाहिजेच ना काहीतरी.
सर, कोल्हापुरात.